जन्मन समाजावतीने आपला सत्कार केलेला आहे भव्य त्याने आपली मिरवणूक काढली काय तुमची भावना आहे माझ्या विषय मी आज मनापासून खरं तर मागाव म्हणून अशी हे काय फार मोठी काय माझी आवड परंतु या समाजाचा ह्या केलेल्या कामामुळे उत्साह एवढा प्रचंड होता की त्यांना जर मी अडवलं असतं त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या असल्यामुळे ते सगळं मी स्वीकार कोणतंही काम चांगलं केल्यानंतर लोकांकडून शाबासकीची थाप आपल्या पाठीवर मिळत असते एलमार समाजाकडून मला ही मिळालेली सन्मानाची पाठी थाप आहे आणि असे छोटे छोटे समाज जे तालुक्यात आहेत त्या सर्व समाजासाठी निश्चितपणानं भरीव असून चांगलं काम करून दाखवणार आहे हे माझं एक स्वप्न बापू तुम्ही ठिकाणी अप्रत्यक्षरित्या विधानसभेसाठी तुम्ही थोडीशी ही दिलेली आहे मी परंतु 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 तालुक्यामध्ये जयविरुची जी जोडी आहे ती तुम्हाला खर तर ओळखली जाते आता कसं असते राजकारणात अनेक गोष्टी आपण ठरवून बघतो एक राजकारण हे जेवढं कर्तृत्वावर आहे तेवढं व्हायचं आता माझी आणि आबाची जोडी कुठू नये माझी प्रामाणिक बाब तशी दीपक आबांची अशीच बाबी हा मार्ग काय या महिन्यात निघतो त्याची आपण वाट बघत बसलो वरिष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी शिंदे शिंदेसाहेब आहेत फडणवीस साहेब आगीदार हे करता तर एक मार्ग काढतील असं मला विसर